आपल्याला पाहायला मिळाला. लाड येतो प्रथम रेडसाठी चढाईसाठी दाखल झाला आहे गोट्याच्या प्रांगणामध्ये. पहिली चढाई असणार आहे लाडची. हलकीसा बदल आली तर त्या सुंदर करतोय, पण गडी मारण्याचा प्रयत्न होईल का? लाथाने गडी मारतोय, बैठी मारून गडी मारण्याचा प्रयत्न करतोय. रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न होईल का त्याच्याकडून बघूया. बोनसचा प्रयत्न तर चालू आहे. रेषेपर्यंत सामना सुखरूप माघारी परत आहे. पुन्हा एकदा कर्णधार वर्सेस कर्णधार अंकुश दाखल झाला आहे पर्शरामवाडी संघाच्या या प्रांगणामध्ये. दोन्ही आपापल्या या संघासाठी तारणहार आणि दोन्ही आपापल्या संघासाठी कर्णधार. एक अंकुश आणि दुसरा असणार आहे तो म्हणजे लाड. चला पुन्हा एकदा तूर पर्शरामवाडीचा संघाचा मगाशी जो सामना झाला, एक हाती सामना ज्या रेडरनी आपल्या खिशामध्ये घातला तो म्हणजे हा रेडर परशुरामवाडीचा हा उंच गुरा असा रेडर. आता होतं बघूया, तारणहार मगाशी ठरला होता गोठणे संघाचा अकरा नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू. पहिलीच रेड मगाशी टाकली होती, तीन गुणांची कमाई केली होती. तीन रेड मध्ये तीन गुणांची कमाई केली. आता बघूया किती गुणांची. पुन्हा एकदा पहिलीच रेड त्यांच्या, परंतु पहिल्याच रेड मध्ये किती गुणांची कमाई होईल बघूया. पंचांचा इशारा काय असेल?
किती?
One two three point, super raid. पुन्हा एकदा पहिलीच रेड मगाशी सुद्धा टाकली होती आणि पहिल्याच रेड मध्ये सुपर रेड. आता पण पहिलीच रेड टाकली, पहिल्याच रेड मध्ये सुपर रेड. Do अडा करावे थर्ड रेड. तिसऱ्या रेडची घंटी वाजते, धोक्याची घंटी वाजते. बोनसचा प्रयत्न केला जातो, बोनस केला जातोय. बघूया आपल्या संघ साथीदारांकडे पाहिलं जातंय, बोनस घेतलाय की नाही. बोनस पंचांचा इशारा. पुन्हा एकदा तोच खेळाडू मगाशी तीन गुणांची कमाई केली होती पहिल्याच रेड मध्ये. श्री गणेशा जैसे ते केला होता पहिल्या सामन्यात सुद्धा श्री गणेशा केला होता तीन गुणांना सुपर रेड. आणि आता सुद्धा श्री गणेशा करतोय गोष्ट संघाचा हा खेळाडू. पुन्हा एकदा चार खेळाडू समोर आहे. उद्या किती गुणांची कमाई केली. आता मात्र त्याला बंद केले, टॅकल केलाय, सक्सेसफुल. पुन्हा एकदा परशुराम संघाचा कर्णधार रवींद्र लाड. रवींद्र लाड वरती काय आक्रमण चढवलं जाते यांच्याकडून.
अंकुश दाखल झालाय. तर एक मातबर असा एक रेडर सिटिंग ब्लॉक मध्ये जाऊन बसलाय, त्याला माघारी आणायचं आहे. अंकुश बघूया, अंकुश प्रयत्न करेल कारण पाच खेळाडू आहेत समोर, एक डिफेंडर असणार आहे, ऑलराऊंडर असणार आहे या देवरुख पर्शरामवाडी संघाचा खेळाडू. या डिफेन्सला भेटायचा आहे अंकुशला, ही डिफेन्स भेटून बाहेर पडायचा, परंतु सुरक्षित रेड करतोय. सन्मानजनक पूर्व अशी रेड पुन्हा माघारी पडतोय. सुखरूप आपल्या या प्रांगणामध्ये दाखल झालाय. बोनस ऑन असणार आहे. सहा खेळाडू आहे, दोन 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 चा डिफेन्स सजवला गेलाय. त्याच्यासाठी रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न केला होता, असफल ठरतोय. पुन्हा एकदा प्रयत्न करतोय, सुरक्षित रेड टाकण्याचा प्रयत्न चालू आहे. पर्शरामवाडी संघाच्या बाजूने सुद्धा पुन्हा एकदा अंकुश दाखल होणार आहे, कारण सिटिंग ब्लॉक मध्ये जाऊन बसलाय त्याचा एक मेन रेडर गोठणे संघाचा सिटिंग ब्लॉक मध्ये जाऊन बसला आणि त्याला जीवनदान द्यायचा आहे, त्यांना आतमध्ये घ्यायचा आहे. जेवढा वेळ तो बाहेर आहे तेवढा वेळ गोठणे संघाला नक्कीच हानी ठरणार आहे गुणांची. थोडासा पाय घसरतोय अंकुशचा, अंकुश माघारी परतोय. पुन्हा एकदा तोच रेडर आपल्या संघाची पूर्ण रेडरची जुना थर्ड धोक्याची घंटी तर वाजली आहे. Do or die करूया मरूच्या स्थितीत असणार आहे, बोनस वर असणार आहे. सहा खेळाडू आहे, दोन दोन डिफेन्स या सट्ट ठोकला गेला आहे, मारला हिरा टिपला गेलाय कोणता, तोही अंकुश कर्णधाराला टिपलाय. दोन्ही मेन हिरे या गुंड संघाचे सिटिंग ब्लॉक मध्ये पुन्हा एकदा थर्ड तिसऱ्या रेडची धोक्याची घंटी वाजलेली आहे. तेरा नंबर जर्सी परिधान केला हा खेळाडू सहा खेळाडू समोर बोनस वन असणार आहे. हा काय प्रयत्न करून बघूया आपल्या संघासाठी. हा डिफेन्स भेटायचा आहे, परंतु सक्सेसफुल टॅकल करून एका गुन्ह्याची कमाई. आता मात्र खेळाडू राहिले ते चार. रवींद्र लाड आलाय स्वतः कर्णधार कसा असावा याचं ज्वलंत उदाहरण रवींद्र लाड याच्याकडून पर्शरामवाडी संघाकडून एक शांत गतीने खेळणारा हा संयमी खेळी आणि चाणाक्ष असा चपळाईने चतुर असा खेळाडू. पुन्हा एकदा आठ नंबर जर्सी परिधान केला हा गोठणे संघाचा खेळाडू दाखल झालाय. फुलोरा संघ असणारा आता मात्र सोळजाई संघ सुप्रीम कोर्ट ज्या आणि सोळजाई सुप्रीम कोर्ट नावाने जे प्रसिद्ध असलेले असा सोळजाई देवीच्या नावाने खेळत असलेला हा पर्शरामवाडीचा संघ.
क्रीडा मंडळ आयोजित भव्य कबड्डी स्पर्धा आणि यासाठी पंच म्हणून लाभलेले आपल्याला आहेत कौस्तुभ जाधव, गौरव यंत्रे, मयूर मिरगल, प्रशांत भेकरे आणि संतोष कदम.
स्कोरर या ठिकाणी सुपर टॅकल झालेला आहे.
सुपर टॅकल.
नक्कीच या सर्वांचा मी मनस्वी मंडळाच्या वतीने हार्दिक आभार मानतो.
पुन्हा एकदा मैदानावरती दाखल झालाय गोठणे संघाचा तारणहार. आता काय करेल बघूया. बोनस ऑन आहे, अजूनपर्यंत बोनस ऑन असणार आहे. बघूया काय करतोय रेडरच्या भूमिकेत, परंतु त्याला जेरबंद करण्यात यशस्वी ठरलेला आहे. हा डिफेन्स भेदायचा आहे, त्याला डिफेन्स भेदून बाहेर पडायचा आहे. सक्सेसफुल टॅकल झालाय. पुन्हा एकदा सुपर टॅकल ऑन असणार आहे आणि तेच खेळाडू आहेत. बघूया काय केलं जातंय. मधल्या फळीतील मधला जो डिफेंडर आहे त्याच्यावर आक्रमण चढवलं जातंय मधला खेळाडू, परंतु आता मात्र हा माहीर असा खेळाडू असा वेळ ठरला आणि मला वाटतं कोट होत आहेत. मध्यंतरानंतर गुण खेळाकडे वळूया.
आणि सर्व नियोजनबद्ध माणूस लहू कुठे गेला? लहू तुझी आवश्यकता आहे, लवकरात लवकर या. मग लहू होते.
एकच खेळाडू शिल्लक आहे. All out one plus two three point. Ankush दाखल झाला पुन्हा एकदा. आता जो संघर्षाचा काळ आहे तो संघर्षाचा काळ चालू झालाय, कारण मध्यंतरानंतरचा हा संघर्षाचा काळ असतो. यामध्ये जो बाजी मारतो तो नक्की सरसी होतो. खेळ करावा लागेल, खेळ दाखवावा लागेल. प्रत्येक खेळाडूला आपल्या संघासाठी खेळावं लागणार आहे. रेडरची भूमिका, डिफेंडरची भूमिका प्रत्येकानं आपापल्या खांद्यावर घेऊन आपल्या संघासाठी विजयी जर कौल निर्माण करायचा असेल तर गोठणे संघाला किंवा पर्शरामवाडी संघाला अजून मेहनत करावी लागणार आहे. यापुढे होणारा सामना असणार आहे तो महापुरुष देवरूख खालची आई वर्सेस आकार वाकोबा हरपुडे.
चला, जोरात चाललेला सामना. नक्कीच गोठणे विरुद्ध पर्शरामवाडी. पर्शरामवाडीचे आमचे सर्व मित्र या ठिकाणी नक्कीच आहेत, आठवणदार असणार आहे. कोकणची कला संस्कृती जपताना मात्र या ठिकाणी होतोय टॅकल, चांगला टॅकल होतोय आणि बाद होतोय तो गोठणेचा प्लेअर आणि एक गुण मिळतोय तो परशुरामवाडीला.
बोनस बिनस सगळं लाईन धरण्याचा प्रयत्न करतायत. घोटण्यात तेवढी क्षमता आहे असं वाटतंय, पण थोडं लाईन झालेलं आहे. एकूण गुणसंख्या होते पाच बारा असा फरक आहे, म्हणजे सात गुणांचा फरक आहे. चला चौदा देवरुखसाठी बघूया, सॉरी घोटण्यासाठी एक नंबरचा प्लेअर येतोय. आपल्या डाव्या कोपऱ्यामध्ये जोरदार प्रयत्न करतोय. परशुरामवाडी जोर मोठाच लावलेला आहे. परशुरामवाडीचे आमचे सहसंस्थापक सचिन जिपटे या ठिकाणी नक्कीच असतील. डुअर डाय अशी रेड असणार आहे. बघूया करूया बरोबर, बघूया काय होतंय. एकतरी गुण घेणं गरजेचं आहे. मला वाटतं बोनस तर आहे ऑन. एक नंबरचा देवरुखचा परशुरामवाडीचा हा प्लेअर बघूया उजव्या कोपऱ्यात जातोय. बघूया उजव्या कोपऱ्यातून मात्र शेवटची चार मिनिटं आहेत म्हटल्यावर या ठिकाणी आपल्याला काहीतरी करावं लागेल. नक्कीच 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 पंच, पण आता तर काय झालं ते समजलं नाही. सिंगल पण ओके. चला जबरदस्त पकड होतो या ठिकाणी परशुरामवाडीकडून आणि बाद होतोय तो घोटण्याचा प्लेअर. पुन्हा एकदा डावा कोपरा एक धष्टपुष्ट असा प्लेअर उजव्या कोपऱ्यात डाव्या कोपऱ्यात नक्कीच एक चांगली एंट्री करतोय. मात्र इथे सेकंदाचा या ठिकाणी विषय होतोय. बघूया काय होतंय. माघारी फिरतोय सेफ मध्ये. बघूया शेवटची दोन मिनिटं शिल्लक आहेत. बघूया काय होतंय. तीन मिनिटं, ठीक आहे. तीन मिनिटात पण काही होऊ शकतं. कबड्डी आहे, क्रिकेट नाही, त्याप्रमाणे हा विषय होतोय. बघूया उजवा कोपरा डावा कोपरा काहीतरी करावं लागेल आपल्याला जर पुढे जायचं असेल. नक्कीच तुमच्या राहावी असलेली परशुरामवाडी नक्कीच तुमच्या पुढे आहे. पाच चौदाचा गुणफरक आहे म्हटलं त्या पद्धतीनं प्रयत्न करावा लागेल. लाईन अप करतोय, डावा कोपरा घेतोय, उजवा कोपरा घेण्याचा प्रयत्न जात नाही. बघूया, पण एवढा मोठा गडी पकडणं मोठी साधी गोष्ट नाही. चार नंबरचा प्लेअर आहे, असला गडी पकडणं म्हणजे साधी सोपी गोष्ट नाही.
बाहेर गेला एक.
मात्र कबड्डीमध्ये काही होऊ शकतं.
शेवटची दोन मिनिटं. आठ नंबरचा प्लेअर गोठणेकडून उजव्या कोपऱ्यात जातोय जातोय काय नो प्रॉब्लेम, लाईट गेली तरी काय असा प्रॉब्लेम, पकड होते आणि चांगलं डिफेंड केलंय ते का परशुरामवाडीनं. साधारण परशुरामवाडीच्या चेहऱ्यावर स्मित हास्य आहे, यांना आम्ही कसं पण हे करू आणि कोणी असतं, मात्र हा खेळ आहे. सोळजाई पर्शरामवाडी, बघूया काय होतंय. सुपर टॅकल ऑन आहे, मात्र आज घुसण्याचाच प्रयत्न करत नाही. चला कबक कबक करून पाठीमागे येण्याचा साधारण अंदाज दिसतोय, सगळंच समजलंय. हा शेवटचं एक मिनिट लाईन अप केलंय, बघूया काय होतंय. उजव्या डाव्या कोपऱ्यात आणि बाद होतोय, चांगले पकड होते. बघूया या ठिकाणी शेवटला पुन्हा तोच प्लेअर हा दणका देऊन स्वतःचा पराभव मान्य केलेला आहे आणि विजय होतोय या ठिकाणी सोळजाई पर्शरामवाडी संघ.